मॉब लिंचिंग सारखे प्रकार ही पूर्वभामी महाराष्ट्रातही व्हायला लागली अत्यंत दुःखद आणि दुर्दैवी बाब आहे आणि त्यातल्या त्यात वहिणाबाई आणि मुक्ताबाईंच्या या मातीत अशा प्रकारच्या घटना घडणं हे समजण्या आणि पलीकडचं आहे झालेला मृतकाचा जो मृत्यू आहे हा संपूर्णतः या कायद्याची या राज्याची कायदा व ही बिघडलेली असल्याचं हे घोतक आहे काही वर्ष दिवसांपूर्वी संतोष देशमुख याचा ज्या क्रूर आणि विकृत पद्धतीने हत्या झाली होती तशाच प्रकारची हत्या या ठिकाणी या मृतकाची झालेली जा, आहे जो सुलेमान नाव जो तरुण होता हा मागच्या वर्षी मस्जिद देखील नाही आणि ती चार घरं गुन्हा गोविंदाने सर्वांसोबत राहतात गणपती मंडळाचा अध्यक्षासारखी एक सार्वजनिक जीवनामध्ये एक जबाबदारी स्वीकारणाऱ्या तरुणाला त्याच्या पायाचे नखं काढल्या जाणं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे सकृत दशनी जे तपास अधिकारी आहेत ते तपास अधिकारी दुजाभाव करत असल्याचा एक माहिती समोर आलेली आहे आज मृतगाटची कुटुंबातील व्यक्ती जेव्हा भेटायला गेली तेव्हा अत्यंत तिरस्काराने आणि फार विचित्र पद्धतीने वागणूक ही तपास अधिकाऱ्यांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळे अशा भ्रष्ट अविवेकी आणि आरोपींना पाठीशी घालणाऱ्या तपास अधिकाऱ्याला तात्काळ या तपासापासून दूर करावं व आय एस आय पी एस अधिकाऱ्या एका आय पी एस अधिकाऱ्याच्या माध्यमातून सर्व प्रकरणाचा तपास करावा ही आमची पहिली मागणी आहे सोबतच जो एकंदर घटनेचा जो घडलेली घटना आहे हा एका मोठ्या षडयंत्राचा भाग आहे हा एकत्रित स्वरूपाचा गुन्हा देखील आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणावर मॉब लिंचिंग होते मारला जातो आणि सरपेशेवटी गावात आणून त्याला अशा पद्धतीने त्याचा खून केला जातो या सर्व प्रकरण हा स्वाभाविक स्वरूपाचा नाही हा थंड डोक्यांनी एका मोठ्या कारस्थानाचा भाग आहे या कारस्थानातील मोठे मासे जे आहेत हे देखील जणाला लागणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने याची एसआयटीची चौकशी व्हावी आणि सर्व या प्रकरणामध्ये मोकासारखाही कायदा जो आहे त्याची देखील अंमलबजावणी करावी हे नुसतं तीनशे दोनचं प्रकरण नाही हा संघटित स्वरूपाचा गुन्हा आहे यामध्ये मोठेही मासे या ठिकाणी कुठेतरी अडकलेले त्यांच्यापर्यंत हा तपास जावा अन्यथा या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही ही आमची असणारी या प्रकरणातील भूमिका आहे राहता राहायला जो प्रश्न जो आहे तो या गावातील सर्व मंडळी या कुटुंबाच्या सोबत आहे आणि या ठिकाणी भारतातील सर्व लोक एक संघ असल्याचं जे गावकऱ्यांनी या ठिकाणी दाखवून दिलंय हा त्यांच्यातील चांगलपणा हा देखील या ठिकाणी कुठेतरी अधिरेखित करा वाटतो ය ෘත කල නෑදි ලසවා ගෞ කරන්නේ දෙල් සැස්ත පොස්සුන පිරිහිිෙක් විනමර සුරපත අවවාර.